नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील सहा जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळाची यादी आपण खरीप हंगाम दोन हजार तेवीस ची बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान या विमा कंपन्यांना वितरित केल्याबरोबर या सहा जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा, याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम भेटलेला नाही त्या त्या शेतकऱ्यांना संपूर्ण त्यांचा शंभर टक्के पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण राज्यातील या पात्र सहा जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळाची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, या महसूल मंडळामध्ये दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाला विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आलेली आहे. सात मार्च दोन हजार चोवीस पासून या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट आहे. कारण की मित्रांनो, याच्या अगोदर विमा कंपनीच्या माध्यमातून या जिल्ह्यात पीक विमा वाटप करण्यात आलेला नव्हता, परंतु सात मार्च पासून पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि एकंदरीत सोमवारपर्यंत संपूर्ण वाटप केलं जाणार अशी अपेक्षा सुद्धा आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील पहिला तालुका हिंगोली आणि हिंगोली तालुक्यातील खांबाळा, नरसी, बासंबा, सरसम, डिग्रस कराळे डिग्रस कराळे व माळहिवरा हे पात्र महसूल मंडळ आहेत. या महसूल मंडळामध्ये पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. दुसरा तालुका औंढा नागनाथ, औंढा नागनाथ तालुक्यातील औंढा नागनाथ, येळेगाव, जवळा बुद्रुक व साळणा या पात्र महसूल मंडळामध्ये वाटप सुरू झालेले आहे. तिसरा तालुका कळमनुरी आणि कळमनुरी तालुक्यातील नांदापूर, आखाडा बाळापूर व वारंगा फाटा या तीन महसूल मंडळामध्ये वाटप सुरू करण्यात आलेला आहे. आणि शेवटचा तालुका वसमत, वसमत तालुक्यातील आंबा, हयातनगर, वसमत, गिरगाव, हट्टा, टेंभुर्णी, कुरुंदा या सातही महसूल मंडळामध्ये पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील सर्व पाच तालुक्यातील एकोणतीस महसूल मंडळामध्ये ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटलेला नव्हता किंवा ज्या शेतकऱ्यांना भेटलेला होता त्याही शेतकऱ्यांना संपूर्ण सरसकट पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये चार हजार पाचशे रुपयापासून ते जास्तीत जास्त हेक्टरी पस्तीस हजार प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप सुरू करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याच्यामध्ये दुसरा जिल्हा अकोला आणि अकोला जिल्ह्यातील अकोट, मुंडगाव, पानात, छोटा कुटासा, आशेगाव बाजार, उमरा, अकोलखेड, तेल्हारा, हिवरखेड, आडगाव बुद्रुक, पाथर्डी, पाचगव्हाण, बाळापूर, पारस, वाळा, वाडेगाव, उरळ बुद्रुक, निंबा, हातरून, पातूर, याचबरोबर बाबुळगाव, आलेगाव, चांदणी, सास्ती, अकोला, घुसर, दहीहंडी, कापसी, उगवा, पलूस बुद्रुक, सांगलूड, कुरणखेड, बार्शी टाकळी, राजंडा, ढाबा, पिंजर, खेरडा बुद्रुक, मूर्तिजापूर, हातगाव, निंबा, मानापूर, लखपुरी, कुरुम, जामठी, मालेगाव बाजार, शिवानी व महान या पात्र महसूल मंडळामध्ये अकोला जिल्ह्यामध्ये पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, दुसरा जिल्हा अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे पुढील प्रमाणे अमरावती, वडाळी, बडनेरा, वळगाव, नवसारी, दाव दावरगाव, माहुली जहांगीर, सिराळा, नांदगाव पेठ, भातुकली, आष्टी, निंबा, आसरा, नांदगाव खंडेश्वर, दाबा, पापळ, लोणी, धानोरा गुरव, माहुली चोर, धामणगाव, भातुकली, अंजनसिंगी, मंगळूरपीर, दस्तगीर, धामणगाव, याचबरोबर दत्तपूर, तळेगाव, दशापूर, चांदूर रेल्वे, पळसखेड, याचबरोबर घुईखोड, आमलावी, सातेफळ, मोर्शी, शिरत शिरखेड, हिवरखेड, रिद्धपूर, अंबाडा, नेल पिंग नेर पिंगलाई, धामणगाव काळे, शेंदुरजना घाट, याचबरोबर बडनेरा, बनो बेनोडा, राजूर राजुरा बाजार, चांदूर बाजार, करजगाव, आसेगाव, तळेगाव मोहना, तिवसा, कुर्रा, वर्रा, मोजरी, विहीगाव, सातेगाव, कपुस्तलानी, कुरकेडा, दर्यापूर, खल्लार, रामतीर्थ, सामदा, थिलोरी, वडनेर गंगाई, येवदा, धारणी, गुळघाट, सावलीखेड, रासेगाव, असदपूर, परसपूर, पाथरोड, खोलापूर, दारापूर, अचलपूर, परतवाडा, पूर्णानगर, पुसाला, वाटोदा, शिरगाव खुर्द, हरिसाल, चान चुरणी, नळेगाव, सारवेडी, कापूर वाडी, याचबरोबर कडेगाव, भिंगार, नागपूर, जेऊर या महसूल मंडळामध्ये वाटप सुरू आहे. पुढचा जिल्हा अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यातील वाळकी चास, रुई छत्तीस, पारनेर, भलवणी, सुप्पा, वडणे वडेगव्हाण, वडजिरे, निघोज, टाकळी, ढोकेश्वर, पळशी, श्रीगोंदा, काष्टी, मांडवगण, बेलवंडी, याचबरोबर पेडगाव, चिंबळे, देवडेठण, कोळगाव, कर्जत, राशीन, वांबोरी, कोंबळी, मिरजगाव, माही, जामखेड, अरणगाव, खर्डा, नान्नज, नायगाव, शेवगाव, भात भातकुडगाव, ढोर, जळगाव, एरंडगाव, पाथर्डी, माणिकदौडी, टाकळी मानूर, करंजी मिरी, नेवासा खुर्द, नेवासा बुद्रुक, सल सलाबतपूर, कुकाना, चांद चांदा, घोडेगाव, सोनाई, वडाळा, बहिरोबा, राहुरी बुद्रुक, सत्राळ, ताहाराबाद, देवळाली, प्रवरा, याचबरोबर टाकळी मिया, ब्राह्मणी, वांबोरी, संगमनेर बुद्रुक, धांदरफळ बुद्रुक, आश्वी बुद्रुक, याचबरोबर शिला शिब शिबलापूर, तळेगाव, समनापूर, घारगाव, डोळसणे, साकूर, पिंपरणे, याचबरोबर विरगाव, समशेरपूर, राजूर, शेर शेडी, कोतुळ, याचबरोबर बामणवाडा, कोपरगाव, रावंडे, सुरेगाव, दहीगाव, बोलका, पोहेगाव, राहता, पोहेगाव रो पोहेगाव राहता, लोणी, बाभळेश्वर, पुणतांबा, श्रीरामपूर, बेलापूर, उंदीरगाव, टाकळीबान, अकोले आणि शिर्डी या पात्र महसूल मंडळामध्ये वाटप सुरू आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, सलगरा, सावरगाव, मंगरुळ, इटकळ, हंगरूळ, नळ नळदुर्ग नळदुर्ग परांडा, आसू, जावळा, अनाळा, सोनारी, अंबी, मानकेश्वर, भूम, वडवळ, लेट, कळंब, इटकूर, येरमाळा, मोहा, शिरगो, गोविंदपूर, उमरगा, डाळिंब, नारंगवाडी, मुळज, आडूळ, बाकनगर व नांदर या पात्र महसूल मंडळामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. पुढचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळी पुढील प्रमाणे. याच्यामध्ये आडूळ, बालनगर, नांदर, लोहगाव, ढोरकीन, बिडकीन, पैठण, पाचोडा, विही मांडव, फुलंब्री, आलंड, पीरबावडा, वडोदा बाजार, वैजापूर, खंडाळा, शिऊर, बोरसर, लोणीखुर्द, गराज, लासूरगाव, महालगाव, नागमठाण, गंगापूर, मांजरी, भेंडाळ, शेंदुरवाडा, तुर्काबाद, वाळूज, हरसूल, सिद्धनाथ प वेरूळ, याचबरोबर सुलतानपूर बाजार सावंगी, सुलतान सुलतानपूर बाजार सावंगी, सिल्लोड, निल्लोड, भरांडी, गोळेगाव, अजिंठा, आमठाणा, बोरगाव बाज बोरगाव बाजार, कन्नड, चापनेर, देवगाव रंगारी, चिकलठाणा, पिशोर, नाचनवेल, चिंचोली लिंबाजी, करंजखेड व पिंपळवाडी या पात्र महसूल मंडळामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत मित्रांनो, पहिला जिल्हा हिंगोली, याचबरोबर अकोला, अमरावती, अहमदनगर, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव या सर्व जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला या पात्र महसूल मंडळाची यादी सांगलेली आहे. पात्र महसूल मंडळाचे नावासहित सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, आपण जर बघितलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकासाठी एकशे ऐंशी कोटी रुपये आणि उर्वरित पिकासाठी चाळीस कोटी आणि असे एकूण दोनशे वीस कोटी रुपयाचा पीक विमा हिंगोली जिल्ह्यामध्ये H D F C Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच दिवसापासून हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या प्रतीक्षेत होते, त्यामुळे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यां शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सात मार्च दोन हजार चोवीस पासून हे वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि एकंदरीत संपूर्ण वाटप सोमवारपर्यंत होईल किंवा पंधरा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत हे वाटप पूर्ण होईल अशी माहिती H D F C Ergo general विमा कंपनीच्या माध्यमातून प्रतिनिधींच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. कारण की मित्रांनो, राज्य सरकारचा हिस्सा रक्कम दुसऱ्या दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान जवळपास दोन हजार एकोणसत्तर कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी नऊ विमा कंपन्यांना वितरित केलेला आहे आणि हा निधी वितरित जवळपास फेब्रुवारी महिन्यामध्ये करण्यात आलेला आहे. आणि हा निधी वितरित केल्याबरोबर नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आधार लिंक बँक खात्यामध्ये या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कमीत कमी चार हजार पाचशे रुपये लुकलाइज क्लेमचा पीक विमा आणि जास्तीत जास्त हेक्टरी पस्तीस हजार रुपये पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होताना दिसत आहे. शेतकऱ्यांना मेसेज सुद्धा येत आहेत. आणि एकंदरीत मित्रांनो, हे तुम्हाला जर पीक विमा आलेला नसेल तर तुमचा सुद्धा पीक विमा पंधरा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सहा जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळाची यादी आपण बघण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.